नमस्कार प्रेक्षकांनो माऊली न्यूज मीडियामध्ये आपलं सर्वांचं स्वागत करतो बीडच्या गेवराई मधील स्फोट घडून आणल्याची घटना आज मध्यरात्री उघडकीस आली आहे तलवाडा पोलिसांनी या घटनेमध्ये दोन जणांना अटक केल्याची माहिती समोर येत आहे अर्धमसलासह गेवराई तालुक्यामध्ये पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय बीडच्या गेवराई तालुक्यातील तलवाडा पोलीस स्टेशनच्या हद्दीत व्यक्तिगत वादातून मशिदीमध्ये स्फोट घडून आणल्याचा धक्कादायक प्रकार मध्यरात्रीच्या सुमारास उघडकीस आला म्हणून प्राथमिक माहिती असून यामध्ये मशिदीचे थोडेफार नुकसान दिसून येते स्फोट नेमका कशाचा झाला यावर अद्याप तरी प्रश्नचिन्ह आहे मात्र तलवाडा पोलिसांनी आरोपीला ताब्यात घेतले असल्याची माहिती असून घटनास्थळी पोलिसांचा फौजफाटा देखील दाखल झालेला आहे यामध्ये पंचनामा करत गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे तर कोणीही कोणतीही अफवा पसरू नये व अफवावर विश्वास ठेवू नये असे आवाहन ग्रामस्थांकडून करण्यात आले बीड पोलीस अधीक्षकांसह पोलीस दाखल झालेत तर अफवा न पसरवता शांतता राखण्याचे आव्हान देखील पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी केलेले आहे नेमकं काय म्हणाले पोलीस अधीक्षक नवनीत कावत आपण पाहूया आवाहन करा की जेणेकरून हे जे झालेलं वातावरण हे निंदनीय आहे आणि हे निंदनीय वातावरण आपण थांबण्यासाठी प्रशासनाच्या वतीने कुठली कारवाई डेफिनेटली हा जो झालेला इन्सिडेंट खूप निंदनीय आहे आणि त्यासाठी जनताला मी हेच सांगतो पोलीस तत्पर आहे आणि हे जो इन्सिडेंट घडला होता त्यामध्ये लगेच पोलिसांनी येऊन दोन तीन तासामध्ये सगळी गोष्टी क्लीन केली आरोपीला पकडले तो आम्ही आमचं काम शंभर टक्के यामध्ये करणार आहे सगळे लोकांना हेच आव्हान आहे की तुम्ही शांतता ठेवा एक माणूसनी असा कृत्य केला त्याचा अर्थ असा नाही की आपण आपले जिल्ह्याची आपले राज्याची शांततामध्ये भंग आ, भंग असला पाहिजे आपण सगळे लोक आपलं जे दोन फेस्टिवल आहे आजच्या उद्याचं आपण शांतता ठेवून हे फेस्टिवल सेलिब्रेट केले पाहिजे असं माझ्या जनता जनताला आव्हान आहे धन्यवाद लक्षात आली होती सकाळी चार वाजता ग्रामपंचायत गावाचा सरपंच आमच्या पोलिसांना कॉल आला होता धंदवाडा पोलिसांनी इमिडिएटली वीस ते, ते दरम्यान आम्ही तिथे पोहोचले होते आणि विदिन एक तास ऍडिशनल एस पी एस आमची बी डी एस टीम आमची आर सी पी क्यू आर टी सगळेजण पोहोचले होते घटनामध्ये असं आहे की एक आरोपीने तिथे मस्जिदमध्ये जाऊन त्यांनी जिलेतीन वापरून ब्लास्ट केला होता आणि जसं आम्हाला हे माहिती भेटली होती लगेच आमची पोलीस तिथे पोहोचली होती आणि सहा वाजता सकाळी सहा वाजताच्या आधी आम्ही दोन्हीच आरोपी दोन्ही आरोपी म्हणून बीड पोलिसांनी अटक केले होते फिर्याद जशी आहे ते फिर्याद फिर्यादीला बोलून आपण फिर्याद सुद्धा घेतलेली आहे त्यामध्ये फिर्यादच्या अनुसार जे कडक सेक्शन होऊ शकते ते कडक सेक्शन आम्ही लावलेले आहे दोन आरोपी आमच्या ताब्यात आहे एफ आय आर दाखल झालेली आहे ह्या केसमध्ये गावच्या स्तरावर आणि पोलीस स्टेशनच्या स्तरावर शांतता कमिटी मिटिंग सुद्धा झालेली आहे आणि सगळे लोकांना आश्वासित केलेले आहे त्यामध्ये चांगल्या प्रकारे परफेक्ट तपास त्यामध्ये होईल जेणेकरून आरोपीला एकदम कडक शिक्षा त्यामध्ये भेटू शकतो त्यामुळे ए एज ए एस टी वीड म्हणून सगळे लोकां सगळे लोकांना हेच रिक्वेस्ट आहे तुम्ही शांतता ठेवा पोलीस तरफे पोलीस प्रशासन तरफे मी सगळे लोकांना आश्वासन देतो 100 दे दे है, दुने, दुने दुने काया काया की आम्ही हंड्रेड पर्सेंट त्यामध्ये लावून त्यामध्ये आम्ही चांगला तपास करणार सध्या सध्या चत्तर मास मध्ये एक चांगला आहे आमचं एक जुने गुन्हे नांद पण काय झालं काही समाज कटक नाही रात्री दोनपासून चाळीस मिनटं काय चिंती वगैरे मजेत मी लावून काय करू घटना घडली नंतर आमच्या गावात सगळ्या मिळून आम्ही सहकारी करून साफसुफ केली आहे प्रशासन जेवढे आरोपी अटक द्यावा आता बीड जिल्ह्याचे एस पी औरंगाबादचे जे मोठे अधिकारी सगळ्यांचे आले ते पंचनामा वगैरे झालेला आहे आणि ऑनलाईन म्हणजे व्हिडिओ कॅमेऱ्याने पंचनामा झालेला आहे समाजाला हे मेसेज द्यायला लागलो आम्ही आमच्या समाजाला इथे जे घटना झालेली आहे ते इतिहास पथक वगैरे सगळे येऊन ऑनलाईन सगळे त्यांनी म्हणजे शूटिंग करून ते पंचनामा रिकॉर्ड केलेला आहे आता कुणी आपवर विश्वास ठेवू नाही इथं सगळे हिंदू मुस्लिम एक एक जेती आहे काही चार पाच जणी जे काही लोक आहे ज्यांनी हे कांड केलेलं आहे प्रशासनी ह्यांना काय करावं आता काय आरोपी अटक का आहे प्रशासनी हे केस स्ट्रॉंग करून ह्यांना यांचे जे आतंकवादीसारखा हमला आहे ह्यांच्या मागं कुणी आहे का तर ह्यांनी हे त्यांच्याच मनाने केलं नशेत केलं हे पूर्ण आमचं समाधान व्हा मुस्लिम समाजाचा समाधान होऊन असा डिपार्टमेंटनी ग्रह खात्याने जे राज्यकर्ते ह्यांनी सगळ्यांनी याच्यावर लक्ष देऊन हे पूर्ण फायनलला हे सगळं नेवा शेवटला ह्यांना जर सजा भेटली नाही तर परत पूर्ण देशात पूर्ण महाराष्ट्रात हे असंच लोक करते जर ह्यांना चा चपरक बसला आणि ह्यांना जर समजा सजा झाली आणि स प्रशासननी इमानदारीने काम केलं तर हे ह्याच्या पुढं असं होणार नाही आता हे आमचे सरपंच आहे आम्ही इथं आल्यानंतर आम्हाला माहीत झालं की हे फॅमिली तीस वर्षापासून इथं मुस्लिम फॅमिली सरपंच आहे म्हणजे हे शंभर दोनशे मुसलमान आहेत इथं बाकी सगळे आमचे हिंदू बंधू आहेत म्हणजे इथं हे लक्षात येतं की इथं का पूर्वपासून हिंदू मुस्लिम एक राहतात आता काय कंटक असतात असे जे असं करतात त्यांना आता प्रशासनाची जिम्मेदारी आहे गृह खात्याची जिम्मेदारी आहे आता आम्हाला जे करायचं आम्ही इथं आला तर मच्छी सगळी साफ करून घेतली सगळं ते पंचनामे करून घेतले आता जहरची जे नमाज आहे दुपारची ते नमाज होईल उद्या इन्शाल्ला ईदची नमाज हिथंच होणार आहे तर सगळं इथं कुणी आपावर लक्ष देऊ नये पूर्ण भारतात जिथं हे व्हिडिओ चाललेला आहे तुमच्या माध्यमातून सांगायला लागलो आपवर लक्ष ठेवू नये आणि एफ आरचं बी काही लोक गेलेले एफ आर बी चालू आहे इथं पंचनाम झाला अजून काही ए टी वगैरे येणार आहे ते बी त्यांचं काम त्यांना करून द्यावा इतकं सगळ्याला विनंती धन्यवाद